नमस्कार. बँकेतून किंवा इतरांकडून पैसे घेताना लोकांनो सावधान, नाहीतर तुमचीही होऊ शकते मोठी फसवणूक. व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. socialmedia वर दररोज लाखो व्हिडिओ आपण पाहत असतो. त्यापैकी काही व्हिडिओ गमतीचे, काही धक्कादायक, तर काही व्हिडिओ हे माहिती देणारे असतात. आजच्या digital च्या जमान्यात प्रत्येकाच्या हातात smartphone आहे. कुणालाही जर काही अनोखे दृश्य दिसलं, धक्कादायक अनुभव आला किंवा काही समजलं, ते सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून लोक क्षणाचाही वेळ न लावता त्या गोष्टीचा व्हिडिओ बनवतात आणि socialmedia वर पोस्ट करतात. त्यानंतर तो व्हिडिओ हजारो लोक बघतात आणि शेअरसुद्धा करतात आणि त्यामुळेच तो व्हिडिओ तुफान व्हायरल होतो. सध्या असाच एक व्हिडिओ आहे ज्याने संपूर्ण मार्केटमध्ये मोठी खळबळ उडवली आहे. हा व्हिडिओ पाहून तुमचाही तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. अगदीच हुशारीने केलेल्या या खेळीने तुमचे हजारो रुपये कसे हडप केले जातात ते बघाच. एक व्यक्ती आहे जो पाचशे रुपये नोटांचे बंडल दाखवतो आहे. त्यावेळी सुरुवातीला सर्व नोटा मिळून शंभर नोटा निघाल्या, पण दुसऱ्या वेळी जेव्हा तो बंडल पुन्हा मोजला जातो तेव्हा मात्र त्या बंडलच्या मध्यभागी दोन नोटा दुमडून चिकटपट्टीने चिटकवलेल्या आहेत. खरं तर ह्या दोन नोटा चार नोटा म्हणूनच गणल्या जातील अन आपणच आपला तोटा करून घेईल. म्हणून bank, बाजारपेठ या ठिकाणी लोकांनी थोडं सावधगिरीने वागायलाच हवं.